मंडळी, नुसत्या भारतातच नव्हे तर जगभरामध्ये अशा अनेक शिव्या प्रचलित आहेत. काही शिव्या ह्या चांगल्या उद्देशाने बनवलेल्या आहेत, तर काही शिव्या ह्या वाईट उद्देशाने बनवलेल्या आहेत, तर काही अशा शिव्या आहेत की त्या अतिवाईट शिव्या या जगभरामध्ये प्रचलित आहेत. नमस्कार, मी Ganesh tupe आणि मंडळी आपण पाहता G T info channel. जर मित्रांनो या G T INFO चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर येत असतात. आमच्या डोकऱ्या डाकऱ्या आणि आजोबांच्या तोंडून निघणारा शब्द म्हणजेच टवळी. नेमका टवळी हा शब्द आहे तरी काय? हा शब्द ऐकला आणि कुतूहल जागृत झालं आणि या माहितीचा शोध घेतला की नेमकी टवळी शब्द आहे तरी काय. पूर्वी आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये अनेक वस्तूंना ही वेगवेगळी नावे होती. मराठी भाषा ही खूपच अशी प्रबल्य आहे आणि तात्काळ या माहितीचा शोध घेतला आणि टवळी शब्द नेमका आहे तरी काय या आजच्या व्हिडिओमधून आपण आज पाहणार आहोत. पूर्वी मंडळी प्रकाशासाठी वापरले जाणारे शब्द शक्यतो स्त्रीलिंगी असायचे. उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं म्हणजेच समई, चिमणी, पंती, मशाल, चूड, आरती, तर काही शब्द हे पुल्लिंगी सुद्धा असायचे. टेंबा, पलिदा, भुत्या, कंदील, बोला, काकडा, जावला. पूर्वी वापरले जाणारे दिवटी, टिवली, टवळा हे शब्द सुद्धा एका दिव्याचेच प्रकार आहेत. म्हणजेच घरामध्ये स्थिर असते ती दिवटी. काही वेळा पुरुषाला, एखाद्या पुरुषाला टावळाही म्हटलं जातं. म्हणजेच घरात बसणारा पुरुष, काही काम न करणारा पुरुषाला सुद्धा टावळा असे म्हटले जाते. काही वेळा वंशाच्या दिव्याला दिवटा सुद्धा म्हटले जाते. गावातील प्रकाशासाठी वापरला जाणारा वेगवेगळा दिवा, ज्याची वात मोठी असते, ती लवकर पेट घेत नाही, त्याला पेटण्यासाठी उशीर लागतो. त्यावरून ही म्हण पडली. एखाद्या व्यक्ती घरामध्ये उशिरा आला की त्याला म्हटले जायचे, आला टवल्याला वात लावून. दिवटी ही घरामध्ये स्थिर असते, तसेच टवळी ही घरामध्ये सर्वत्र फिरवली जाते. कधी ती घरामध्ये असते, कधी ती गोठ्यामध्ये असते, कधी तिला पडवीत नेलं जातं. म्हणून गावभर फिरणाऱ्या स्त्रीला अथवा मुलीला पुढे टवळी हा शब्द प्रचलित झाला. तर मंडळी, या व्हिडिओचं तात्पर्य असं आहे की टवळा टवळी ही एक शिवी नसून प्रकाशासाठी वापरला जाणारा एखादी वस्तू, म्हणजेच विविध ठिकाणाहून प्रकाशासाठी इकडे तिकडे नेण्यासाठी टवळा टवळी हे शब्द वापरले जायचे. मंडळी, या व्हिडिओचं तात्पर्य असं आहे की टवळा टवळी ही शिवी नसून प्रकाशासाठी वेगवेगळ्या ठिकाणावर नेण्यासाठी वापरला जाणारा हा दिव्याचा एक प्रकार आहे. धन्यवाद मंडळी.